आपल्या या पक्षामध्ये सहभागी होत आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी सर्वच मान्यवरांना विनंती करतोय. विक्रांतजी सावंत, त्यांच्यासोबत संजय कानसे. सन्माननीय विक्रांत सावंत भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रमुख अतिथींच्या समेत प्रवेश करतायत. यानंतर श्री मायकल डिसोजा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.